आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Police असल्याची बतावणी करून पोलीस युनिफॉर्म घालून फिरणारा तसेच नऊ महिन्यापासून फरार असलेला तोतया पोलीस नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी यास अटक केली. पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक असे सांगून सर्वसामान्य लोकांना दमदाटी करत धमकावून फसवीने काम करत असलेला सागर विष्णू पवार, वय सदोतीस, राहणार कमोद नगर, इंदिरानगर, नाशिक यास मोठ्या शिताफीने सापळा रचत साळुंकेनगर, खुटवट नगर, अंबड येथून जेरबंद करत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शोध पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सुहास श्रीसागर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोराडे, च- परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, तेजस मते, परवीन वानखेडे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.